तेव्हा मगाशी जो उल्लेख झाला, जे पुणे शहर सांस्कृतिक चळवळीचं माहेरघर आहे, जे पुणे शहर शिक्षणाचं माहेरघर आहे, ते पुणे शहर उडता पुणे व्हावं. आज सुद्धा विश्रांतवाडीला 2 कोटी रुपयाचे ड्रग्ज जप्त होतात. पब्सच्या या परवानग्या कशा काय येतात? रात्रीच्या रात्री हे पब्स कसे काय सुरू होतात? याच्यावर कोयता गँगची दहशत का होते? आणि त्यामुळे म्हणजे पुण्याला परंपरा, जेव्हा पुणेरी 3.5 शहाण्यांविषयी बोलतात तेव्हा नाना फडणीसांकडून जास्त अपेक्षा होती, तशी गृहमंत्री म्हणून फडणवीसांकडून सुद्धा जास्त अपेक्षा गृह खात्याच्या कारभाराविषयी नक्कीच पुण्याची असणं हे अगदी स्वाभाविक आहे, अगदी साहजिक आहे. पण सध्या असं झालंय का की फक्त राजकारण करण्यामध्ये इंटरेस्ट, विशेषतः पुणेकरांशी बोलतो.